नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलेलो आहे या ठिकाणी नांगराचा व्हिडिओ काढण्यासाठी आणि अशा पद्धतीनं नांगरट होत आहे मित्रांनो. साधारणतः 6 इंचापर्यंतची नांगरट या ठिकाणी आपला ट्रॅक्टर अपोलो करत आहे. याच्यामध्ये शेतकरी बांधवांसाठी बैलाची नांगरट या ठिकाणी आपण करून दाखवत आहोत. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं बैलाची नांगरट म्हणजे सेटिंग लावून एकच नंबर या ठिकाणी नांगरते. शेंटे कसं नांगरतंय?
एक नंबर नांगरते, सगळ्यात चांगला ट्रॅक्टर आहे आणि नांगरा खोल जाते भरपूर.
तर साधारणतः किती इंचापर्यंत नांगरट होती?
6 इंच ते 8 इंच दरम्यान.
तर शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की 6 इंच ते 8 इंचापर्यंत आपल्या ट्रॅक्टर नांगरत आहे. आणि बरेच माझ्या शेतकरी बांधवांनी कॉमेंट केली होती की नांगरटीचा व्हिडिओ काढा. तर आज आपण आपल्या ह्या आंब्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर मोठ्या ट्रॅक्टरची काय नांगरट होत नाही, पण बैलाची नांगरट होती का?
बैलाची नांगरट आरामशीर होती. बैलाची नांगरट आणि ह्यात काही फरक नाही, सेम. त्यापेक्षा उलट चांगली थोडी जास्त जास्त होती आज.
तरी सुद्धा मित्रांनो आपण टायर मध्ये पाणी भरलं नाही.
टायरमध्ये पाणी भरलं तर एक नंबर, त्यापेक्षा अजून खोल जाणार.
तर मित्रांनो टायर मध्ये जर आपण पाणी भरलं तर अजून खोल जाणार. आता आपण 6 इंचाचं सेटिंग लावलेलं आहे आणि बघू शकता हे रान कसं आहे बघा. या ठिकाणी एकदम कडक रान आहे, हार्ड आहे. तर मित्रांनो 6 इंचापर्यंत आपल्याला चांगल्यापैकी नांगरट या ठिकाणी आपण या ठिकाणी होत आहे, बघू शकता. जास्त खोल आम्ही का घेत नाही, तर हा जो आपला ट्रॅक्टर आहे तो 20 HP ताकदीचा ट्रॅक्टर आहे आणि आपल्याला जी नांगरट हवी आहे ती हवी आहे 6 इंचाची आणि 2 बैलाची कामं करणारा हा भारतातील सगळ्यात छोटा ट्रॅक्टर. आणि ह्या छोटा ट्रॅक्टरला पहिल्यांदा जर नांगर कोणी बनवला असेल तर NAVKRANTI AGRO agency Pandharpur. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं कुठेही आरी न येता सेकंडवर एकच नंबर ट्रॅक्टर या ठिकाणी नांगरट आपला करत आहे. तर मित्रांनो जवळजवळ या ठिकाणी किती इंचापर्यंत नांगरट झाली?
आता 8 इंचाची नांगरट आहे आता चालूला.
आता इथं जर आपण बघितलं तर इथं 8 इंचाची.
खाली खाली खोल गेले ह्याच्या खाली. 2 इंच.
हा, तर मित्रांनो बघू शकता, तर या ठिकाणी बघा जवळजवळ 8 ते 10 इंचापर्यंतची नांगरट ह्या तासाला या ठिकाणी झालेली आहे.
तर मित्रांनो, हा आपला पहिला डेमो आहे आणि ज्यांना कुणाला हा नांगर घ्यायचा असेल, बुकिंग करायचं असेल तर त्यांनी ताबडतोब बुकिंग करू शकता मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी काढत आहोत. हा, तर मित्रांनो, पलटी आपण नांगर कसा होतो ते पाहणार आहोत. तर आता हे जे आहे हे ढकलल्यानंतर हा असा पलटी झाला. थोडा पुढे घ्या, आता पुढे घे, पुढे पुढे, खाली ठेव, खाली, पहिल्यांदा खाली ठेवायचा आहे. हा, बस आता वर उचल, आता हान पलटी. अशा पद्धतीनं मित्रांनो पलटी होतोय. एक हँडल या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. तर आता ही पलटी 6 इंच ते 8 इंचापर्यंतची एकच नंबर नांगरट आपला ट्रॅक्टर करत आहे मित्रांनो. कशी होती?
एक नंबर होती. हा, बैलाच्या जोडीपेक्षा चांगली होती नांगरट.
मित्रांनो, बैलाच्या जोडी सारखीच नांगरट या ठिकाणी होती. तर मित्रांनो बघा या ठिकाणी कशा पद्धतीची नांगरट होती. आम्ही तुम्हाला ही नांगरट करून दाखवतोय. थोडा ट्रॅक्टर तिरका होतोय पण घाबरायचं नाही. काय
घाबरायचं काय कारण नाही, कारण थोडा तिरका होतो, काय घाबरायचं काय कारण नाही, व्यवस्थित चालतो, पडत नाही अजिबात.
पडतंय का? पडत नाही, घाबरायचं नाही. तर मित्रांनो बिनधास्त सेकंडवर चालवायचा. ताकद भरपूर आहे, परंतु पाणी भरलं नसल्यामुळे थोडस तुम्हाला टायर फिरलेलं दिसत असतील. पाणी जर भरलं तर एकच नंबर ट्रॅक्टर मित्रांनो नांगरतोय. आणि नांगर जे आहे ते आपण बारका बनवलं, बरोबर?
बरोबर, बरं ते मापा.
नांगर हा बाहेर मिळणार नाही मित्रांनो, कारण आपण स्वतः त्याचं डिझाईन केलेलं आहे आणि बनवलेलं आहे. तर हे नांगर बनवण्यासाठी कमीत कमी जवळजवळ 2 महिने आमची R&D team काम करत होती आणि आता हा नांगर बनवून तयार झालेला आहे.